बाणामध्ये नांदावी, लक्ष्मी ह्या बाणामध्ये वास्तव्य करावं म्हणून ही आपण त्याच्यामध्ये लावतो अकरा पानं. कोण सात लावतो, कोण अकरा लावतो, कोण एकवीस लावतो, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार, ज्याच्या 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 त्याच्या यथाशक्तीनुसार जे ते पानं टाकत असतं. मग त्याच्यामध्ये आपण काय ठेवलं, आईच्या पोतामध्ये एक खा खजूर ठेवलं, खारी खोबरं, हडकून बदाम, सुपारी, अशा प्रा पाच प्रकारच्या आपण वस्तू ठेवल्या. मग एक लिंबू का ठेवलं? लिंबू काही काही भागामध्ये तुळजापूर, येरमाळा, लातूर, बार्शी भागामध्ये काय पद्धत असती की बाण लाटलं की त्याच्या पुढं दैत्य द्यायचा किंवा रक्त द्यायचा, असं बऱ्याचशा भागामध्ये पद्धत असते. पण आपण काय तसं करत नाही. आईला, तुळजापूरच्या आईला सुद्धा वर्षातनं एकदा फक्त दसऱ्याला जे काय पडतो बोकड एकदाच पडतो, ते पण काय आई खात नाही, त्याचा फक्त रक्ताचा टिळा आईच्या उजव्या पायाला नेऊन लावतात. आपण काय आपला सगळा कार्यक्रम गोड्यावरती असतो, त्याच्यामुळे आपण काय कोंबडी बकरी बसत तसलं काय करत नाही. म्हणून ह्या ह्या लिंबाला राक्षसाच्या मुंडक्याचं प्रतीक दिलेलं आहे. जे काय तुळजापूरच्या आईची मूर्ती आहे तिच्या उजव्या हातामध्ये तिने त्रिशूळ धरलाय आणि डाव्या हातामध्ये तिने मुंडी धरली आहे महिषासुराची. मग हे त्या महिषासुराची मुंडी म्हणून आपण हे त्याला एक रक्ताचं प्रतीक म्हणून हे लिंबू ठेवतो. आणि ती एक सवाशीण आहे, महादेवाची पत्नी आहे, म्हणून हे खारी खोबरं हडकून बदाम सुपारी आपण हे पाच प्रकार ठेवले. त्याच्यानंतर ही पंचधातूची काडी. मग ही पंचधातूची काडी कशासाठी? जे काय समुद्र मंथन ज्या वेळेस झालं, समुद्र मंथनामधनं जी काय रत्न बाहेर पडली त्या रत्नांमधली आपण ही पंचरत्न ही पाच प्रकारची काढलं का काढ ना बाळा इथे. ही पाच प्रकारची ही ही रत्न. त्याच्यानंतर हे दोन हे मोती पवळं, हे मोती आणि हे पवळं, आणि ही ही चांदीची काडी आणि हा सोन्याचा मणी. मग हे सगळं का टाकायचं का टाकायचं की जसं जसं ह्याला हे सगळं ह्या सगळ्या वस्तू सोनं चांदी माणिक मोती हिरे प मोती पवळं जे काय निर्मिती झाली, ही सगळी निर्मिती कशातनं झाली तर ही निर्मिती सगळी झाली समुद्र मंथनातनं. ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्याच्या वेळेस ह्या समुद्र मंथनातनं ह्या सगळ्या वस्तू निघाल्या. मग जसं जसं हा पोत पाजळन, जसं जसा पोत हा आपण पाजळवू जाळू, तसं तसं यातनं जो धूर निघणार हा धूर कैलासापर्यंत जावा, आपल्या घरामध्ये सगळा वास्तूमध्ये आपल्या पसरावा, म्हणून ह्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या. की मग ह्याचं प्रतीक काय आहे की जसं जसं मी तुझ्या बाणामध्ये, मी तुझ्या पोतामध्ये, मी तुझ्या काकड्यामध्ये सोनं चांदी माणिक मोती हिरं मोती पवळं पाजळते जाळते, तसंच माझ्या घरामध्ये आनंद होऊ दे, सुख समृद्धी नांदू दे, माझ्या घरामधनं पण सोन्या चांदीचा धूर निघू दे, ह्याचा अर्थ होतो ह्याचा. कळलं? हा, हे झाली पंचरत्न. कळतंय ना? कळतंय का सगळ्यांना? हा, म्हणजे कसं आहे सांग सांगायला पाहिजे, कारण की देवऋषी येतो काय करतो, गुरु येऊन काय करतो, हे सगळ्यांना समजलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि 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 आल्याचा तुकडा, आल्याचा तुकडा कशासाठी की आणलंय ना, आल्याचा तुकडा कशासाठी की बाबा आता आपण सगळं ठेवलंय तरी पण काही काही बायकांना शंका काढायची सवय असती. मग ते सिटीतल्या असू दे, गावाकडच्या असू दे, मॉडर्न असू दे, अडाणी असू दे, सगळ्या प्रकारच्या बायका असतात. मग त्याच्यामधल्या कुठल्या ना कुठल्या एका बाईला खोड असती सवय की काहीतरी राहिलं मुद्दाम म्हणायची नाही का. मग ती आपल्या चांगल्यावर पण असती, कुणी वाईटवर असतं, कुणी कशावर पण असतं. मग काय रा- राहिलं ते आलं, म्हणजे जरी यात कुठली वस्तू राहिली तरी पण ती आलं आली म्हणून आल्याचा तुकडा ह्याच्यामध्ये ठेवतात. आणि हा काकडा हा काकडा बाणामध्ये पोतामध्ये टाकल्याशिवाय पोत पूर्ण होत नाही. कधी पण भविष्यामध्ये आयुष्यात मी तुझ्यासोबत आहेच, पण कधी तुझं माझं वाजलं गुरु शिष्यामध्ये तरी पण समजा तू माझ्याशी बोलली नाही, मी तुला तीन वेळा सांगायचा प्रयत्न करीन, तरी तीन वेळा सांगण्याचा प्रयत्न करून पण तू जर ऐकली नाही तर तुला मी जे ज्ञान चार गोष्टी सांगणार आहे आज ह्या मांडवामध्ये भरलेल्या गादीवरती, ह्या चार गोष्टी तुला माहिती पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणून हा काकडा टाकल्याशिवाय हा पोत पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे हा पोत नेहमी हे, काकडा पोतामध्ये टाकायचा तरच तो पोत पूर्ण होतो. कळलं? काय शंका? बरोबर ना? तर तुझ्या हाताने हळदी कुंकू हा अक्षदा व्हायच्या सगळीकडं. हा ही पंचधातूची काडी वा पटपट चल बसूनच.
अहो ब- भरपूर घे.
आईला हळदी कुंकाची गोडी आहे तुझ्या मांडवामध्ये आज ती तुझ्याकडनं काय घ्यायला नाही आली.
चांगलं हे इकडचे घे ना, चांगलं मुठमुठ भरून असं.
आहे की तुझ्या मांडवामध्ये आज ती फक्त तुझं बा पोळीचा निवद खायला आणि हळदी कुंकाच्या मानासाठी आली. तर मग हळदी कुंकामध्ये काचकूच करायची नाही, उलटा हात फिरवायचा नाही, सरळ हाताने असं टा सोडायचं. हा
अक्षदा घे.
हम्म थोडे धने टाक. कापूर कुठे आहे रे? दत्ता कुठे गेला?
ताटात नाही आहे ना कापूर, ताटात पण आहे.
दे इकडं. विशाल त्याला म्हणा दोन बाण घे फुलवून आपल्यातले.
दत्ता गुरु दत्ता भाऊला ना.
गोंधळी घ्या.
मानत.
तिथं असं धरून ठेवा, फक्त फक्त धरून ठेवा, हात ठेवा.
ओढून जरा ताणून धरा.
आई राजा उदे उदे सिद्धानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय, माता माता जय.
अगाई राजा उदय माझी तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, माझी तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, तुळजापूरची माता भवानी, महाराष्ट्राची आई कुलस्वामी, महाराष्ट्राची आई कुलस्वामी, महाराष्ट्राची आई कुलस्वामी, दर्शनाला
पुढे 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 की लाल कापड कुठे लाल कापड ते नाही, हातात दिलत ते. चाळव. अगं चाळव की.
आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग,
जरा
आई ग राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा
होतंय. चाळव.
तुळजापूरची भवानी आई ग,
लिंब कुठे?
हार फुलांचा माळा वाहीन तुला, फुलांचा माळा वाहीन तुला,
लिंब कुठे?
हार फुलांचा माळा वाहीन तुला,
पिशवी लिंबाची, लिंब लिंब.
तुला
आणि तो ती पलीकडच्या पिशवी दे, ती पिशवी दे माग पलीकडची दे सगळी.
तुळजापूरची भवानी आई ग, आई गा आई गा राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई राजा आई राजा आई राजा आई राजा आई राजा आई राजा. तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
काय
आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
सगळं काढ. हार कुठले का? हार वटी, हार वटी सगळं काढ. सगळं आणू का इथं?
झालंय, पाटा भरल्यात. आणू का मांडवात?
आणू का?
आई तुळजापुराला
हळू हळू.
गजर होतो आई तुळजापुराला, गजर होतो आई तुळजापुराला, गजर होतो आई तुळजापुराला, गजर होतो आई तुळजापुराला. तुळजापूरची भवानी आई ग, तुळजापूरची अंबाबाई ग.
वटी आल्यावर भरायच्या का दिवसाच्या?
तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
हा आल्यावर कर ना तो
आई राजा आई राजा आई राजा
टाईट धर, सामान घे
तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
थांबा. ते नका हे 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 वर वर.
तुळजापूरची भवानी आई ग, आई ग आई ग राजा उभा उभा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
टाईट धर, टाईट धर. इथं करायचं. आई राजा उधे उधे.
आई राजा उभे.
आईने परी दिली. इथं जर असं ते वरण मध्ये सापा जर असतं ना म्हणून तसं.
सापाने
बरं टाईट धर, टाईट धर.
मी धरू का?
येते का? राहू दे, नंतर घाल, राहू दे.
पलंग पाताळाचा के निघाली धरतरची, स्वर्ग घेऊन उशाला बसलो डोंगर दरबारा. लागला डोळा माझ्या अंबराणीला, वारा घालायला इंद्राची अप्सरा.
सात उचल.
लागला डोळा माझ्या वार घालायला अप्सरा.
आणलं एक एक खाली बघ परत या.
लागला
त्या मंदिरात जा, त्याला म्हणा बाण लाटायचं गाणं घे. जा जा, सर्व बघतायत पाच पाच वेळा त्याच्याकडे जा. त्याला म्हणा बाण लाटतायत, म्हणा बाण लाटायचं गाणं घे. जा जा, आपल्याचे
तो गेलाय, दर्शन गेलाय.
त्याला नाही माहित, तू जा
त्याला गाणं बाण लाटत नाही म्हणा. गाणं गाणं
तू जा तू जा जा इकडनं जा जा जा.
सगळे
लागला देव माझ्या अंबाराणीला.
हे धर. हम्म जा मग घेतलं.
घे खाली, घे बाळावरती.
हॅलो.
इकडे द्या शाळा सगळं.
अगंबती गण भेट मला दे ग,
कोणी कोणी एवढे खावडीचे रे.
घाबरला.
हा
तुला सांगू मी किती फुलवत राहती पोत मी पालवला. तुला सांगू मी किती फुलवत राहती पोत मी घाबरला. तुला सांगू मी किती फुलवत राहती पोत मी घाबरला. तुला सांगू मी किती ग फुलवत राहती पोत मी पाडला.
नंद्या ते कोटी खराब
तुला सांगू मी किती ग फुलवत राहती पोत मी पाडला.
बाण बाण.
तुला सांगू मी किती ग फुलवत पोत मी पाडला. तुला सांगू मी किती फुलवत राहती पोत मी घाबरला.
ये जास्त करून.
तुला सांगू मी किती फुलवत राहती पोत मी घाबरला. तुला सांगू.